सोलापुरातून एक महत्त्वाची बातमी येत आहे. सोलापुरात बर्ड फ्लूनं शिरकाव केलेला आहे. सोलापूर शहरात बर्ड फ्लूची पुष्टी झाल्याने प्रशासनाने तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यास सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजी महाराज तलाव, किल्लाबाग आणि परिसरात मोठ्या प्रमाणावर पक्ष्यांचे मृत्यू झाल्यानंतर तपासणीसाठी नमुने भोपाळच्या high security animal disease laboratory येथे पाठवण्यात आले होते. या प्रयोगशाळेकडून आलेल्या अहवालानुसार मृत पक्ष्यांमध्ये बर्ड फ्लूची लागण झाल्याचे स्पष्ट झाले आहे. बर्ड फ्लू आढळलेल्या परिसराच्या दहा किलोमीटरच्या त्रिज्येत सतर्कता भाग घोषित करण्यात आला आहे. तसेच कंबर तलाव, खंदकबाग आणि सिद्धेश्वर मंदिर परिसरात औषध फवारणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. याशिवाय प्रशासनाकडून पक्षी व प्राण्यांच्या हालचालींवर निर्बंध घालण्यात आले असून संपूर्ण परिसरात सतत निरीक्षण ठेवले जात आहे. नागरिकांना पक्ष्यांच्या संपर्कात न जाण्याचे आणि मांसाहार टाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान बर्ड फ्लूचा संसर्ग माणसांमध्येही पसरू शकतो, त्यामुळे नागरिकांनी अधिक सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. परिस्थिती हाताळण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय युद्धपातळीवर उपाययोजना राबवत आहे.